महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर आता रिक्त झालेल्या विधानसभेच्या 5 जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झालाय. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्यासमोर एका जागेसाठी दोन तगड्या नावांचा पर्याय उपलब्ध असल्याची चर्चा आहे. यातील एक शिर्डीचे संग्राम कोते यांचं नाव देखील आघाडीवर आहे. कोते यांची जमेची बाजू म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेसचा आक्रमक व आंदोलक चेहरा आहेत. ते राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस व युवकचे प्रदेशाध्यक्ष राहिलेले असल्यानं शिर्डीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी Sai baba ंच्या मध्यान्ह आरती दरम्यान पवित्र गुरुस्थानी प्रदक्षिणा करत बाबांना संग्राम कोते यांच्यासाठी साकडे घातले.
आज आमच्या सर्व शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जे आमचं बाबांचं गुरुस्थान आहे, ज्या ठिकाणी बाबा प्रथम प्रकट झाले अशा ठिकाणी प्रदक्षिणा मारून या ठिकाणी आम्ही बाबांना साकडं घालत आहोत आणि खऱ्या अर्थानं बाबा आमची मागणी मान्य करतील असं आम्हाला वाटतं आणि ही मागणी निश्चितच अजितदादा पवार देखील मान्य करतील अशी आमची या ठिकाणी आग्रही भूमिका राहील.
निश्चितच आपण बघत असाल की विधान परिषदेचे जागा रिक्त झालेल्या आहेत, तर 3 जागा या बीजेपीला, एक जागा शिंदेगट शिवसेना, तसेच एक जागा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसला आलेली आहे. तर शिर्डीचा एक भूमिपुत्र म्हणून संग्रामदादा कोते, ज्यांनी शिर्डीचेच नव्हे तर संबंध महाराष्ट्रभर एक विद्यार्थ्यांचं आणि युवकांचं संघटन मोठ्या प्रमाणात उभं केलं आणि अनेक ठिकाणी आंदोलन करून मोर्चे काढून विद्यार्थ्यांचे व युवकांचे प्रश्न त्यांनी या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. तर आम्ही सर्व युवक या ठिकाणी बसलो आणि आम्ही म्हटलं आपण शिर्डीत आहोत, बाबा अनेक भक्तांची इच्छा पूर्ण करतात, तर आपण शिर्डीचे आहोत तर आपण बाबांकडे जाऊन बाबांना प्रार्थना करू, बाबांना साकडं घालू की बाबा संग्रामदादा कोते पाटील यांना या आमदारकीची संधी मिळावी अशी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी बाबांना प्रार्थना केली आहे. आम्ही तसंच अजितदादा जे उपमुख्यमंत्री आहेत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आम्ही त्यांच्याकडे जाऊन ही विनंती करणार आहोत आणि संग्रामदादा कोते यांना ही संधी मिळावी असा आम्ही हा प्रयत्न करणार आहोत. यासाठी आम्ही आज सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही सर्व मोठ्या प्रमाणात जमलो.
पूर्ण राज्यात जवळपास 3.5 लाख किलोमीटर दौरा केला, जवळपास 7 ते 8 वेळेस राज्याचा दौरा केला. अशा एका पदाधिकाऱ्याला, अशा एका तुमच्या कार्यकर्त्याला निश्चित ही संधी भेटली पाहिजे.
संग्रामदादांना जर विधान परिषदेवर संधी दिली तर शिर्डीचे राजकीय वैभव नक्कीच उंचावेल, यासाठी व तसेच शिर्डीच्या विकासाला हातभार लागावा यासाठी प्रत्येक तरुणाच्या मनाची इच्छा आहे की संग्रामदादा यांना संधी द्यावी.
या निवडणुकीसाठी 10 ते 17 मार्च ही उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठीची मुदत असणार आहे. तर 27 मार्च रोजी विधान परिषदेसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणुकीसाठी भाजपचे 3, राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे 1 आणि एकनाथ शिंदे शिवसेना 1 असाच फॉर्म्युला असणार आहे. तर राष्ट्रवादीच्या एका जागेसाठी 100हून अधिक जण इच्छुक असून त्यांनी गल्ली ते मंत्रालयापर्यंत जोरदार फिल्डिंगही लावण्यात आली आहे. अशातच आता पक्षाच्या अधिकाऱ्यांनी थेट साई दरबारी प्रदक्षिणा करत कोते यांची विधान परिषद वर्णी लागण्यासाठी बाबांच्या चरणी धाव घेत प्रार्थना केली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, अमित शेळके, युवक अध्यक्ष निलेश शिंदे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
SP 24 ताससाठी मनीष दवंगे, शिर्डी.